भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते पूरग्रस्त कुटुंबांना द अन्नधान्य व किराणा मालाची किट वाटप करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी, ओढ्या, नाल्यांना महापूर आला. नदीच्या काठावर शहरी भागात नागरिकांच्या घरात पाणी घुसले. काही गावांना तर पाण्याने वेढा घातला होता. शेत शहरातील अजम कॉलनी, बावनखोली या कॉलनीतील घरात पाणी घुसल्याने घरातील सर्व अन्नधान्य पाण्यात वाहून गेले. झालेल्या पावसामुळे काही कुटुंब स्वतःच्या घरातून इतर ठिकाणी आसरा घेऊन राहू लागले. पूरबाधित कुटुंबांना भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या वतीने अन्नधान्य व किराणा मालाची kit Zamzam colony, Azam colony, Bawankholi, Khaja colony, Bharatnagar, Rashid colony या ठिकाणी मदत म्हणून अन्नधान्य किट वाटप करण्यात आली. यावेळी हिंगोली विधानसभाचे मा माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, भास्करराव बेंगाळ, शेख नईम शेख लाल, साद अहमद सर, अबेद अली जहागीरदार, रहिमान भाई, ओमान शेख, नईम शमीम पठाण, अशोक चव्हाण, नामदेवराव पवार, अक्षय डाखोरे, अरुण पाटील, मदन शेळके, गजानन पाटील, शेख इस्माईल, शेख आवेज आदी कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
कोणत्या कोणत्या एरियात किट वाटप?
अ, हे पहा, आम आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अ, दोन दिवसाखाली बसलो. मग अ, सातभाई असतील, नईमभाई असतील, आबेदभाई असतील, आमचे रहमानभाई असतील, या सर्वांना त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि विचारलं की ज्याप्रमाणे आपण आमदार असताना दोन दोन हजार सहामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्याप्रमाणे शासनाचं अन्नधान्य आलं का नाही? हे म्हणजे या सगळ्यांनी सांगितलं, अन्नधान्य आलं नाही, लोकांना कामावर जाता आहे ना, मजुरीला सुद्धा कोणाला जाता आहे ना, घ स्वतःचे घरं पाणी साफ करता करता नाकी नऊ या लागले. मग आम्ही ठरवलं त्या ठिकाणी या ठिकाणी अ, शासनाचं नाही तर नाही, आपण काँग्रेसतर्फे या ठिकाणी अन्न अन्नधान्य वाटप करू आणि मग अ, गहू, तांदूळ, त्या डाळ, अ, त्याबरोबर अ, म मसाला, अ, तिखट, मीठ या सर्व वस्तू, ज्या तेल, सगळ्या वस्तू ज्या दोन तीन दिवस या घराला पुरतील असे आम्ही देण्याचं काम या ठिकाणी सुरू.
बहुत सा नुकसान होने वाला है सर, यहाँ पर किट से काम नहीं जाएगा। इसके अलावा आप शासन की तरफ से क्या मदद करना चाहेंगे इनको, मतलब
हाँ, तो कलेक्टर से मैं उस दिन ही बात करने वाला हूँ.
वाट पुरवठा क्या करेंगे?
कि कले कलेक्टर को भी बा, बात करके बोलने वाला हूँ कि ये नगर में पानी घुसने वाला है, फिर चाहे वो कुछ पुल की यहाँ पे समस्या है, जाना आना यहाँ पे अ, ये, लोगों को जाना नहीं आ रहा, इस बारे में भी कलेक्टर से बात हुई वाली है. इतना ही नहीं, हम कार्य हम कार्य सात भाई हो गए, ये हो गए, सबको बोल के यहाँ तात्पुरता काम भी हमने चालू कर दिए. अ, शासन का पाठपुरावा करके सब यहाँ के पुल वगैरह बना दिए.